नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महेश मांजरेकरांना छप्पन्न मिनिटं चोपन्न सेकंदांची एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी आमच्या दोघांमध्ये असणारी किरकोळ भांडणं मिटवत मी शिवसेनेसोबत, अर्थात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत एकत्र जाण्यासाठी तयार आहे असा जे आहे ते विधान केलं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा ठाकरे बंधू एकत्र येत आहेत का, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा जी आहे ती राज ठाकरेंच्या या विधानानंतर सुरू झाली. त्यानंतर लगोलग भारतीय कामगार सेनेच्या एका अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे यांनी सुद्धा राज ठाकरे यांनी जी साद घातली त्याला प्रतिसाद दिला आणि मी सुद्धा माझ्या पद्धतीने, माझ्याकडनं तर भांडणं नव्हतीच, मात्र मी ही सगळी भांडणं मिटवायला जी आहे, जी काही असतील ती तयार आहे असं उद्धव ठाकरे म्हटले. आणि त्यानंतर म ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा ज्या आहेत त्या चर्चा एका अर्थाने सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. आज जर आपण पाहिलं तर या सगळ्या चर्चा शनिवारी राज ठाकरेंची म महेश मांजरेकरांनी घेतलेली मुलाखत प्रसिद्ध झाल्यानंतर या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या होत्या. त्यानंतर जर आपण पाहिलं तर राज्याच्या राजकीय वर्तुळातून अगदी वेगवेगळ्या टीका टिप्पण्या ज्या आहेत त्या या सगळ्यावर येताना आपल्याला पाहायला मिळाल्या. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी अनेक जण प्रयत्न करत होते. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर बाळा नांदगावकर हे कायम दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यामध्ये आग्रही राहिल्याचं पाहायला मिळाले होते. राज आणि उद्धव ठाकरेंचे मामा चंदूमामा वैद्य हे सुद्धा दोन्ही भावांना एकत्र आणण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्नशील राहिल्याचं पाहायला मिळाले होते. या अगोदर जर आपण पाहिलं तर अनेकदा मनसे असेल किंवा शिवसेना असेल यांनी एकमेकांना टाळी देण्याचा प्रयत्न जो आहे तो केल्याचा आपल्याला पाहायला मिळालं होतं. दोघांकडूनही एकत्र येण्याची चर्चा जी आहे ती अगदी दोन हजार चौदाला ज्यावेळी युती आघाडी तुटली गेली होती, दोन्ही पक्ष वेगवेगळे लढत होते, त्यावेळी प्रामुख्याने ही सगळी चर्चा जी आहे ती सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र आता जर आपण पाहिलं तर आता जर आपण पाहिलं तर राज ठाकरेंनीच अशा पद्धतीचं केलेलं उद्या विधान आहे आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेंनी अगदी काही तासामध्ये दिलेला प्रतिसाद, या सगळ्यानंतर जर आपण पाहिलं तर आता खऱ्या अर्थाने दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील असं कुठेतरी बोललं जातं. आणि या सगळ्या अनुषंगाने आज सामना अग्रलेख मध्ये सुद्धा महाराष्ट्राला आणखी काय हवंय असं म्हणत दोनही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची कुठेतरी मनोमिलनाची सुरुवात या सगळ्या अग्रलेखाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. विषामधून जर अमृत निघालं तर महाराष्ट्राचं भलंच होईल असं या सामना अग्रलेखामध्ये जे आहे ते म्हणण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्राला आणखी काय हवं असं मथळ्याखाली हा संपूर्ण अग्रलेख जो आहे तो लिहिण्यात आलेला आहे. या अग्रलेखाच्या अगदी सुरुवातीला भारतीय जनता पक्षावर कडाडून टीका जी आहे ती करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपाचं राजकारण हे वापरा आणि फेका या वृत्तीचं आहे. मोदी, शहा आणि फडणवीस हे देशाचे नाहीत तर ते महाराष्ट्र राज्याचे कसे होतील? राजकारणात विष पेरण्याचं कामच त्यांनी केलं असं प्रामुख्याने सामना अग्रलेखाची या सुरुवातच जी आहे ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात कृष्णा कोयनेचा प्रवाह शुद्ध व्हावा व त्या शुद्ध प्रवाहात सगळ्यांनी उतरावं ही ज्यांची भूमिका नाही. प्रयागराजच्या गढूळ पाण्यात अशुद्ध प्रवाहात त्यांनी सगळ्यांना उतरवलं व धर्माचा धंदा केला. महाराष्ट्रातील जनतेने बोध घ्यावा व प्रत्येक पाऊल जपून टाकावं असा हा विचित्र आणि विखारी कालखंड सुरू आहे. विषातून अमृत निघालं तर ते महाराष्ट्राला हवंच आहे असं साधारणतः या अग्रलेखाच्या प्रस्तावनेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. प्रस्तावनेमध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षावर अतिशय कडाडून टीका जी आहे ती या सगळ्याच्या निमित्तानं करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. राज आणि उद्धव ठाकरे, पुढे या अग्रलेखाच्या असं म्हटलंय, राज आणि उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी एकत्र येण्यास तयार आहेत. या बातमीने राज्याच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये खळबळ माजली आहे. या बातमीने अनेकांना आनंद झाला आहे तर अनेक जण पोटदुखीने बेजार झालेत. राज ठाकरे यांचे आतापर्यंतचे राजकारण नागमोडी पद्धतीचेच होते व ते फारसे यशस्वी झाले नाहीत. शिवसेनेतून बाहेर पडून त्यांनी मनसे या स्वतंत्र पक्षाची स्थापना केली. त्यावेळी महापालिका निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना लोकांचे बऱ्यापैकी समर्थन मिळाले, पण पुढे त्यांच्या पक्षाला ओहोटी लागली. भारतीय जनता पक्ष एसनशी अर्थात एकनाथ शिंदेची शिवसेना, एसनशी वगैरे लोक राज ठाकरे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिवसेनेवर हल्ले करत राहिले. यात राज यांच्या पक्षाचा राजकीय लाभ झाला नाही, पण मराठी एकजुटीचे अतोनात नुकसान झाले. पुढे या अग्रलेखाच्या असं म्हटलेलं आहे, मोदी व शहा यांना महाराष्ट्रात पाय रोवू न देता पाय रोवू पाय ठेवू देऊ नका ही राज ठाकरे यांची भूमिका होती. शहा आणि मोदी हे महाराष्ट्र हिताचा विचार करत नाहीत अशी राज यांची भूमिका होती. त्या भूमिकेला ते चिकटून राहिले नाहीत. भाजपाचे हिंदुत्व नकली व तकलादू आहे. या नकली हिंदुत्वाच्या जाळ्यात भाजपानं राज यांना अडकवलं व ते गाडे घसरत गेले. आता त्यांनी एका मुलाखतीत स्पष्ट केलं आहे, झालं गेलं ते कुठल्याही मोठ्या गोष्टींसमोर आमच्यातील वाद भांडणे किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. एकत्र येणे, एकत्र राहणे या गोष्टी फारशा कठीण आहेत असं मला वाटत नाही. विषय फक्त इच्छेचाच आहे.
पुढे या अग्रलेखामध्ये असं म्हटलेलं आहे, राज जास आमच्यातील वाद म्हणतात ते उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत आहे आणि हे वाद कसले ते कधीच बाहेर आले नाहीत. राज मराठी माणसाविषयी बोलत राहिले व शिवसेनेचा जन्मच मराठी हितासाठी झाला आहे, ते हित उद्धव ठाकरे यांनी सोडलं नाही, मग वाद कसले? राज यांच्या वतीनं भाजपा आणि मिंधे वगैरे लोकच बोलू लागले, हे अग्रलेखामध्ये म्हटलेलं आहे. सामनाचा जो अग्रलेख आहे त्या अग्रलेखामध्ये हे सगळं म्हटलेलं आहे. व तसे बोलण्याचे काही कारण नव्हते, या लोकांनी वाद सुरू केले व भाजप आणि मिंधे या लोकांना दूर ठेवले तर वाद राहतोच कुठं, असं प्रामुख्याने सामनाच्या अग्रलेखामध्ये जे आहे तो तसा उल्लेख करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुढे जर आपण पाहिलं तर एकत्र येण्यासाठी इच्छा हवी राज म्हणतात ते खरं आहे, पण कोणाच्या इच्छाविषयी ते बोलत आहेत? राज यांनी त्यांची इच्छा व्यक्त करताच उद्धव ठाकरेही मागे राहिले नाहीत. व्यापक महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांनी दमदारपणे एक पाऊल पुढे टाकलं आणि किरकोळ वाद असलाच तर तो बाजूला ठेवून मी सुद्धा महाराष्ट्र हितासाठी काम करायला तयार असल्याची भूमिका उद्धव ठाकरे यांनी मांडली आणि ही महाराष्ट्राच्या लोकभावनेची फुंकलेली तुतारी आहे असा उल्लेख जो आहे तो सामना अग्रलेखामध्ये करण्यात आलेला आहे. मराठी माणसाचा स्वाभिमान व महाराष्ट्राचे कल्याण यापुढे मतभेद शून्य आहेत, पण राज यांनी महाराष्ट्राच्या शत्रूंच्या पंक्तीला यापुढे बसू नये व महाराष्ट्र द्रोह्यांच्या घराच्या उंबरठ्याबाहेरच ठेवावे ही माफक अपेक्षा श्री उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली आहे, असं प्रामुख्याने सामना अग्रलेखामध्ये म्हणण्यात आलं आहे. यातला उल्लेख जर आपण पाहिला तर काही दिवसांपूर्वी उदय सामंतांनी अगोदर राज ठाकरे यांची घेतलेली भेट, त्यानंतर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये झालेलं स्नेहभोजन, या सगळ्या अर्थाने ही सगळं जे आहे ते म्हणण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुढे जर आपण पाहिलं तर त्या उद्धव ठाकरे यांनी जी अपेक्षा व्यक्त केली असेल त्यास कोणी अट व शर्त मानू नये, महाराष्ट्राच्या शत्रूंना घरात थारा देऊ नये असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. त्यामागे एक वेदना आहे. अमित शहा, मोदी, फडणवीस, एकनाथ शिंदे वगैरे लोकांनी महाराष्ट्र कमजोर करण्यासाठी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर वार केले आणि याच शिवसेनेच्या गर्भातून राज ठाकरे यांचाही जन्म झालाय. अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जन्मही शिवसेनेच्या गर्भातून झालाय असं या ठिकाणी जे आहे ते सूचित करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं महाराष्ट्राच्या आईशी बेईमानी करणाऱ्या पंक्तीला बसवून महाराष्ट्र हिताची बात एकत्र येऊन कशी पुढे नेणार हा साधा सरळ प्रश्न आहे. शिंदे व त्यांचे लोक हे मोदी शहांचे मिंदे आहेत असं या सामनाच्या अग्रलेखामध्ये म्हणण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. सामनाच्या अग्रलेखामध्ये महाराष्ट्राला आणखी काय हवं या सगळ्या अग्रलेखामध्ये हे प्रामुख्याने म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोदी, शहा आणि भाजप यांच्यावर प्रामुख्याने टीका करण्यात आल्याचं पाहायला मिळतं. शिवाय देवेंद्र फडणवीस यांच्यावरही या अग्रलेखातून टीका जी आहे ती करण्यात आलेली आहे. फडणवीस यांच्या MAHARASHTRA प्रेमाचे ढोंग वारंवार उघडे पडले. मुंबई या लोकांनी विकायला काढली व MAHARASHTRA लुटीचे टेंडर काढले, ते अमराठी ठेकेदारांना दिलंय. धारावीच्या निमित्तानं संपूर्ण मुंबई गुजराती व्यापाऱ्यांच्या घशात घातली जात असताना मराठी माणूस मुंबईचा हा विस्फोट उघड्या डोळ्याने एका हतबलतेने पाहत आहे. मुंबईत इतर समाज संकटकाळी एकवटून कडवटपणाने उभा राहतो, परंतु हाच एकजुटीचा मराठी बाणा आज खिळखिळा झालाय. विलेपार्ले हा एकेकाळी मराठी संस्कृतीचा अभेद्य गड होता, परंतु परवा तेथील जैन देरास देरासरवर महापालिकेने कारवाई होताच काही क्षणात हजारो जैन बांधव एकत्र एकवटले व त्यांनी महापालिकेवर मोर्चा काढून पालिकेच्या अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली करायला भाग पाडलं. मुंबईत इतर जातीय धर्मीय बांधव एकजुटीने राहतात, पण भाजपसारखे व्यापारी वृत्तीच्या पक्षांना पाठबळ देतात. हे महाराष्ट्राच्या पर्यायाने मराठी माणसाच्या मुळावर येणार आहे. या संपूर्ण अग्रलेखामध्ये जर आपण पाहिलं तर भाजपा, एकनाथ शिंदे, मोदी, शहा, फडणवीस यांच्यावर प्रामुख्याने टीका जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि या अग्रलेखाच्या अगदी शेवटच्या मथळ्यामध्ये मराठी माणसाची एकजूट असं म्हणत कमजोरी केली तर की महाराष्ट्रापासून मुंबईचा तुकडा पाडता येईल, हे भाजप आणि त्यांच्या व्यापारी मंडळाचे सरळ सरळ गणित आहे. म्हणूनच त्यांनी मुंबईकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांचे डोळे काढून देणाऱ्या मराठी एकजुटीवर प्रहार करण्याचे सातत्याने प्रयत्न केले. मराठी एकजुटीची वज्रमूठ असणाऱ्या शिवसेनेवरही त्यांनी घाव घातला आणि त्यासाठीच कुऱ्हाडीचा दांडा वापरण्यात आलाय. चार वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत. MAHARASHTRA विधानसभा भाजप व त्यांच्या व्यापारी मंडळाने कशा जिंकल्या त्याचं गणित वॉशिंग्टन मुक्कामी असलेल्या तुलसी गबार्ड यांनी नुकतंच सांगितलेले आहे. अर्थात या सगळ्या MAHARASHTRA द्रोह्यांशी लढण्याची हिंमत आणि ताकद फक्त मराठी माणसात आहे. त्यामुळे मराठी माणसाने एकत्र राहायला यायलाच हवे. राज यांना या एकजुटीचे महत्त्व पटले आणि उद्धव ठाकरे यांनीही मनमोकळेपणाने प्रतिसाद दिला. MAHARASHTRA द्रोह्यांची दानादान उडवणारी ही राजकीय घडामोड आहे. दोन बंधू एकत्र येणार, त्यामुळे अनेकांच्या पोटात भीतीचा गोळा येऊन ते चिडचिडेपणा करू लागले. तर काही जण चेहऱ्यावर खोटा आनंद दाखवून वा छान, दोनही ठाकरे बंधू एकत्र आले तर आनंदच असे सांगत आहेत. पण MAHARASHTRA द्रोह्यांना खरा आनंद हा खरा नाही. महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच घडावे. वाद भांडणं यात उभे आयुष्य गेले तर महाराष्ट्राच्या पुढच्या पिढ्या माफ करणार नाहीत. भाजपाचे राजकारण हे वापरा आणि फेका वृत्तीचे आहे.
असं प्रामुख्याने या सगळ्यामध्ये म्हणण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या यासोबतच जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील मराठी जनतेने बोध घ्यावा व प्रत्येक मराठी पाऊल जपून टाकावं असा विचित्र आणि विखारी कालखंड सध्या सुरू आहे आणि या विखा विषातून अमृत निघाले तर ते महाराष्ट्राला हवेच आहे असं प्रामुख्याने या सगळ्या अग्रलेखामध्ये जे आहे ते म्हणण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता जर आपण पाहिलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ही एकत्र येण्याची प्रामुख्याने चर्चा जी आहे ती राज ठाकरेंनी महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीनंतर सुरू झाली आणि त्या मुलाखतीनंतर उद्धव ठाकरेंनी त्याला प्रतिसाद दिला. राजकीय वर्तुळात वेगवेगळी प्रतिक्रिया या सगळ्यावर जी आहे ती उमटताना आपल्याला पाहायला मिळाली. राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये जर आपण पाहिलं तर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं साधारणतः एक मतप्रवाह असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. तर या निमित्तानं जर आपण पाहिलं तर या अगोदर सुद्धा दोन हजार चौदाला आपण सुरुवातीला जसं म्हटलं तसं युती आणि आघाडी ज्यावेळी तुटली त्यावेळी ही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा प्रामुख्याने सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र त्यावेळी ती चर्चा जर आपण पाहिलं तर ती पुढे गेलीच नाही किंवा का पुढे गेली नाही, अर्थात हे दोन्ही ठाकरे बंधूच याबाबतची चर्चा जी आहे ती करताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यावेळी जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर बाळा नांदगावकर आणि अनिल देसाई यांच्याकडे प्रामुख्याने ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची जबाबदारी, मग जागा वाटप, एबी फॉर्म ही सगळी जबाबदारी त्यावेळी दोन हजार चौदाच्या निवडणुकीवेळी या दोन नेत्यांकडे जी आहे ती देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. अर्थात त्यावेळी ती युती झाली नाही. नंतर जर आपण पाहिलं तर पुलाखालून आता बरंच पाणी वाहून गेलेलं आहे आणि राज ठाकरेंनी आता थेटपणे MAHARASHTRA हितासाठी आमच्यात असणारे किरकोळ वाद आणि भांडणं मी मिटवायला तयार आहे असं म्हणत युतीसाठी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. राज ठाकरे यांनी साथ घातली आहे. उद्धव ठाकरे यांनी त्याला भावनिक प्रतिसाद जो आहे तो देखील दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आता कुठल्याही पद्धतीची हूल न देता ठाकरे बंधूंनी MAHARASHTRA हितासाठी एकत्र येण्याची जी भूमिका राज ठाकरेंनी घेतली ती भूमिका पुढे जात आता खरंच महाराष्ट्राच्या हितासाठी आणि जसं हे Saamana अग्रलेखात महाराष्ट्राला आणखी काय हवंय असं म्हटलंय, त्यामुळे आता हूल न देता दोनही ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या राजकारणात एकत्र यावं या एक आणि ते पुढच्या काळामध्ये एकत्र येत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.